नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचे सहकाराचे मंदिर म्हणून ओळख असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. या निवडणुकीसाठी दोनशे त्र्याहत्तर इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे, आमदार नारायण आबा पाटील, त्यानंतर माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्यासह प्राध्यापक रामदास झोळ यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. याशिवाय बागल गटातील देखील इच्छुकांचे अर्ज आहेत. यामध्ये बागल गटातील बागल गटाचे करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप याबरोबर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांचे अर्ज दाखल झाले आहेत. याशिवाय आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष संतोष पाटील यांचा देखील अर्ज दाखल झाला आहे. या निवडणुकीमध्ये बागल कुटुंबियातील माजी आमदार श्यामलताई बागल, मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल किंवा भाजपच्या रश्मी दिदी बागल यांच्यापैकी मात्र कोणाचाही अर्ज दाखल झालेला नाही. यामध्ये जे अर्ज दाखल झाले आहेत या अर्जांची छाननी उद्या मंगळवारी अठरा तारखेला होणार आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेतले जाणार आहेत. छाननीमध्ये कोणाचे अर्ज राहतील हे पाहावं लागणार आहे. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची करमाळा तहसील कार्यालयाच्या परिसरात मोठी गर्दी होती. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपट टिळेकर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. याशिवाय कोणतीही अडचण येऊ नये यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी भोसले व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ठोकळे यांनी चोख व्यवस्था केलेली होती. अर्ज दाखल अर्जामध्ये तीन वाजेपर्यंत मिळालेल्या माहितीमध्ये कोमलवाडी ऊस उत्पादक गटामध्ये तेहतीस अर्ज आलेले आहेत, तर अनुसूचित जाती व जमाती यामध्ये दहा अर्ज आलेले आहेत. चेन ऊस उत्पादक मतदारसंघामध्ये पंचेचाळीस अर्ज आलेले आहेत, तर इतर मागासवर्गमध्ये एकवीस अर्ज आलेले आहेत. रावगाव ऊस उत्पादक गटामध्ये बत्तीस अर्ज आलेले आहेत, तर भटक्या विमुक्त जाती व जमातीमध्ये अठरा अर्ज आलेले आहेत. सालसे ऊस उत्पादक गटामध्ये चाळीस अर्ज आलेले आहेत, तर बिगर उत्पादक व सहकारी संस्थांमध्ये सात अर्ज आलेले आहेत. याशिवाय जेऊर ऊस उत्पादक गटामध्ये चाळीस अर्ज आलेले आहेत, तर महिला राखीवमध्ये सत्तावीस अर्ज आलेले आहेत. निवडणूक या निवडणुकीसाठी आलेल्या अर्जांची छाननी उद्या होणार आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी मागणी केली होती. सुरुवातीला हा कारखाना अडचणीत आहे, त्यामुळे निवडणूक बिनविरोध करण्यात यावी अशी मागणी केली जात होती. मात्र सध्या स्थितीमध्ये जे दाखल झालेले अर्ज आहेत यावरून ही जी निवडणूक आहे ती निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता धूसर झालेली आहे, कारण दोनशे त्र्याहत्तर अर्ज दाखल झालेले आहेत. या निवडणुकीमध्ये कोण कशी युती करतं, कोणाचे अर्ज राहतील हे पाहावं लागणार आहे. त्यानंतरच पुढील समीकरण समजणार आहे. या निवडणुकीसाठी सतरा एप्रिलला मतदान होणार आहे. एकोणीस तारखेपासून उमेदवारी अर्ज मागे घेतले जाणार आहे. दोन एप्रिल पर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. यामध्ये कोणाचे अर्ज पात्र होतील अपात्र होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये दोनशे त्र्याहत्तर हे विक्रमी अर्ज आले आहेत. सध्याच्या घडामोडीनुसार तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. त्यानंतर अधिकृत आकडेवारी व नावं जाहीर होणार आहेत. ही नावं आल्यानंतर आम्ही कळवणारच आहोत. मात्र हे जे दाखल अर्ज आहेत यामध्ये जगताप, शिंदे यांच्यासह पाटील गटाचे अर्ज आहेत. बागल यांचे देखील इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत. देवानंद बागल, सुजित तात्या बागल यांच्यासह पोत्रेतील हरिश्चंद्र झिंजाडे, याशिवाय चिंतामणी दादा जगताप असतील, प्राध्यापक रामदास जोळ यासह सुहास गलांडे असे अनेक अर्ज यामध्ये दाखल झालेले आहेत. गहिनीनाथ ननोरे यांचा देखील अर्ज आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पाटील गटाचे व इतर जे करमाळा तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाचे जे समजले जातात त्यांचे अर्ज आहेत. यामध्ये सावंत गटाचा गटाचे देखील अर्ज आहेत. राहुल सावंत यांचा अर्ज आहे. याबरोबर सुनील सावंत यांचा देखील अर्ज दाखल झालेला आहे. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे संतोष वारे यांचा देखील अर्ज दाखल झाला असल्याची माहिती समजत आहे. अधिकृत ज्यावेळेस नावं येतील त्यावेळेस आम्ही तुमच्या पुढे नावं आणणारच आहोत. मात्र ही निवडणूक बिनविरोध होणार की पुन्हा निवडणूक लागणार हे मात्र पाहावं लागणार आहे. धन्यवाद.